दोनशे एकोणावीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये उत्स्फूर्त मतदान होत आहे. सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत बावन्न पॉईंट एकोणचाळीस टक्के मतदान झाले आहेत. सर्वत्र शांततेत व सुरळीत मतदान सुरू असून पोलिसांचाही कडेकोट बंदोबस्त दिसून येत आहे. आबालवृद्ध, अपंग, रुग्ण यांच्याकडून देखील आवर्जून मतदान होताना दिसून येत आहे. मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन जाऊ नये असे प्रशासनाने आवाहन देखील केले आहे.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.